दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन हा भाऊ बहिणींसाठी एक सण आहे ज्याची ते वर्षभर वाट पाहतात. पण तुम्हाला माहित आहे का की हा सण स्वतः देवी लक्ष्मीने सुरू केला होता? धार्मिक श्रद्धेनुसार श्रावण पौर्णिमेला देवी लक्ष्मीने प्रथम राजा बलीला राखी बांधून हा सण सुरू केला. तर चला या सुंदर कथेद्वारे या सणाचे महत्त्व जाणून घेऊया. प्राचीन काळी दक्षिण भारतात राजा बली नावाचा एक दैत्य त्याच्या धोरणात्मक आणि प्रशासकीय कार्यासाठी खूप प्रसिद्ध होता. राजा बली म्हणून ओळख ओळखला जाणारा तो राक्षस स्वभावाने उदार होता आणि लोकांना आनंदी ठेवत असे. पण एक महत्वाकांक्षी राजा असल्याने त्याला सर्व जगावर राज्य करायचे होते आणि ही महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी त्याने देवांवर हल्ला केला. परलोक, पृथ्वी आणि पाताळात आपले अधिकार स्थापित केले. त्यानंतर त्याने संपूर्ण विश्वाला काबीज करण्यासाठी अश्वमेध यज्ञ करण्यास सुरुवात केली. धार्मिक ग्रंथांमध्ये असे आढळून आले आहे की जेव्हा राजा बलीने अश्वमेध यज्ञ केला होता तेव्हा त्याचा अहंकार नष्ट करण्याच्या उद्देशाने भगवान विष्णूंनी वामनाचे रूप धारण करून दक्षिणा म्हणून त्याच्याकडून तीन पावले भूमी मागितली. असे म्हटले जाते की भगवानाच्या लीलेची जाणीव नसताना राजा बली यांनी एकही क्षण वाया न घालवता हे मान्य केले. आता देवाची लीला पहा. राजाकडून होकार मिळाल्यावर भगवान विष्णूंनी त्यांची उंची आणि आकार इतका वाढवला की फक्त तीन पावलांमध्ये त्यांनी संपूर्ण पृथ्वी मोजली. मग विष्णूंजी राजा बलीला म्हणाले, आता तुम्ही फक्त पाताळातच राहू शकता. भगवानांचे शब्द ऐकून राजा बली यांना त्यांची लीला समजली आणि मग त्यांनी त्यांच्याकडून वर मागितला की हे प्रभू, मी जेव्हा जेव्हा बघू तेव्हा फक्त तुम्हालाच मला पाहायचे आहे. मी जागा असू किंवा झोपेत असू, मला प्रत्येक क्षणी फक्त तुम्हालाच पाहायचं असतं. त्याची इच्छा ऐकून भगवान विष्णूंनी त्याला त्याच्या इच्छेच्या पूर्तेसाठी आशीर्वाद दिला आणि राजा बलीनी प्रेमाने पालन केले आणि पाताळात जाऊन राहू लागला. पण आता चिंतेची बाब अशी होती की श्रीहरी विष्णूंना सतत पाहत असल्यामुळे देवी लक्ष्मींना अस्वस्थ वाटू लागले आणि त्यांनी नारदजींना आपली समस्या सांगितली.
देवींची समस्या ऐकून नारदजी म्हणाले की राजा बलीला तुमचा भाऊ बनवा आणि त्याच्याकडून भगवान विष्णूंना मागा. देवीलाही हा विचार पटला आणि तो त्यांनी मान्य केला. नारदजींच्या म्हणण्यानुसार देवी लक्ष्मी यांनी वेश धरला एका गरीब स्त्रीचा आणि त्या पोहोचल्या राजा बलीकडे. आणि तिथे पोहोचल्यानंतर त्यांच्या करुणामय डोळ्यात अश्रू आणून रडू लागल्या. एका महिलेला असे रडताना पाहून राजा बलीचे हृदय पिळवटून गेले. मग जेव्हा त्यांनी देवी लक्ष्मींना याचे कारण विचारले तेव्हा देवी म्हणाल्या की मला भाऊ नाही म्हणूनच मी रडत आहे. हे ऐकून राजा म्हणाला, काळजी करू नका आणि अजिबात रडू नका, आजपासून मी तुमचा धर्मभाऊ आहे. अशा प्रकारे देवी लक्ष्मींनी राजा बलीला राखी बांधली, रक्षासूत्र बांधलं आणि भगवान विष्णूंना भेट म्हणून कामना केली. बलीने देखील देवी लक्ष्मीचे म्हणणे ऐकले आणि विष्णूंना मुक्त केले. तर या घटनेपासून रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो.